पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळाचा जल्लोष केला जातोय. राज्यभर भाजप मंत्री आणि लोकप्रतिनिधी पत्रकार परिषदा घेत नागरिकांना मोदींच्या झालेल्या उत्तम कारकिर्दीची माहिती देत आहेत. त्याचप्रमाणे सोलापुरातही राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरच्या पालकमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली. पण जिथे यशाची फुंकर मारली जायची तिथे एक वाऱ्याचा झोत मात्र उपस्थित नव्हता. पालकमंत्री जयकुमार गोरे पत्रकारांसमोर, मंचावर आमदार कल्याण शेट्टी, कोठे आणि आवताडे होते, पण ज्यांचं नाव देशमुख ते दोघं गायब. सोलापूर दक्षिणचे सुभाष देशमुख आणि उत्तरचे विजयकुमार देशमुख हे उपस्थित नव्हते आणि मग कुजबूजचे फटाके उडायला सुरू झाले. काय दोघंही नाराज आहेत? भाजपमध्ये जुन्यांना डावलून नव्यांना मोकळं मैदान देण्याचं सत्र सुरू आहे का? की गोरे साहेबांकडे देशमुखांसाठी आता बसायला खुर्चीच उरली नाही? कार्यक्रम मोदी यांचा, पण सोलापुरात चर्चा देशमुखांची. आता विषय बनतोय भाजपमधल्या अंतर्गत सत्ता कलहाचा. राजकारणात अनुपस्थिती कधी कधी हजेरीपेक्षा मोठी ठरते आणि हेच आज सोलापुरात दिसलं. जनतेच्या मनात प्रश्न आहे, जनक्रांती त्याच प्रश्नांना आवाज देतोय. होय, आम्ही Jankranti News सत्य सांगायला घाबरत नाही.
मोदींना अकरा वर्ष पूर्ण आणि भाजपचं मोठं सेलिब्रेशन. पण सोलापुरात सेलिब्रेशनमध्येच दोन खुर्च्या रिकाम्या राहिल्या आणि चर्चेला विषय मिळाला. पालकमंत्री जयकुमार गोरे हजर, कल्याण शेट्टी, कोठे आणि आवताडेही हजर, पण दोन देशमुख गायब. सुभाष आणि विजयकुमार देशमुख दोघंही का गैरहजर? भाजपमध्ये जुन्यांची कदर उरली नाही का? की कार्यक्रमात नावे बदलली आणि आमंत्रण पोहोचायलाच उशीर झाला? राजकारणात थोडं गूढ असतंच, पण भाजपमध्ये ते आता सरळ सवाल झालंय. देशमुख कुठे आहेत? मोदींचा जल्लोष बाजूला आणि सोलापुरात आता देशमुखांची नाराजी हेडलाईन होणार. Jankranti News, तुमच्या मनातले प्रश्न आमच्या जनक्रांती न्यूज चॅनेलवर.